नमस्कार, आज आहे ना मी तुम्हाला नाचणीच्या पिठाचे मोदक दाखवणार आहे, एकदम पौष्टिक. आपण आहे आता साहित्य बघूया. हे एका नारळाचं ना किसलेलं खोबरं आहे, ओलं ना गूळ आहे, तूप इकडे, हे नाचणीचं पीठ, मीठ आणि वेलची आणि जायफळची पावडर आहे. एक कढई घेऊया, गॅस लायटर, तूप घेऊया. आपल्याला सारण भाजायचं आहे ना. कढई गरम होते. आपली कढई ना गरम झाली आहे, आपण याच्यामध्ये तूप टाकूया. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जेवढं लाग पाहिजे तेवढं. खोबरं, गूळ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला गोड हवंय तसं तुम्ही टाकू शकता. आता आपलं सारण हे भाजून घेऊया.
मावशी, आता आपण काय करायचं आहे सारण होईपर्यंत?
आता आपण पिठाची तयारी करूया, तोपर्यंत आपलं सारण होतंय ना.
ठीक आहे.
आपलं सारण ना रेडी झालंय. आता याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊया. मी गॅस बंद करते. वेलची पावडर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हा, पिठाची तयारी करूया. इथे एक टोप ठेवते मी, टोपामध्ये पाणी टाकते. पाणी पण जेवढं तुमचं पीठ असेल ना त्यानुसारच घ्या, नाहीतर पातळ वगैरे होईल. पीठ पाणी थोडंसं जरा गरम होऊ देत, मग आपण त्याच्यामध्ये पीठ टाकूया. थोडंसं पाण्यामध्ये ना तूप पण टाका, म्हणजे ना मोदक एकदम छान खुसखुशीत होतात. पण टाका थोडंसं चवीनुसार. गॅस स्लो ठेवलाय मी, हलवायचं जरा, नाहीतर त्यांना गुठळ्या होऊ शकतात त्याच्या. मी गॅस बंद करते, जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, कारण पाणी गरम झालंय ना. आता हे पीठ आहे ना आपण मळायला घेऊया. छान मळून घ्यायचं, सॉफ्ट एकदम, मोदक पण छान होतात.
मळून झालेलं आहे. तर चिकट वाटलं ना तुम्हाला पीठ, तर तुम्ही थोडंसं तूप घ्या हातावरती आणि मळून घ्या, मग तुमचं पीठ पण छान होईल एकदम सॉफ्ट. इकडे गरम पाणी व्हायला, तो मग पाणी गरम होईपर्यंत आपले मोदक पण होत आहेत ना मळून. थोडंसं चाळण ठेवून देऊया. फास्ट होते गॅस मी, म्हणजे पाणी पटापटा गरम होईल. आता आपण ना मोदक करायला घेऊया. माझ्याकडे हा साचा आहे, त्याला मी आतून ना तूप लावते थोडंसं. पीठ भरूया आपण आता याच्यामध्ये. सारण टाकूया, तर बंद करूया. अशा आपण करून घेऊयात. आपले मोदक आहेत ना रेडी आहेत बनवून, तर आपण आता स्टीमर ठेवून देऊयात. स्टीमर पण छान गरम झालेलं आहे. ठेवले स्टीमरमध्ये सगळे मी. आता झाकण लावूया आपण आणि दहा ते पंधरा मिनिटं स्टीम होऊ देत. आता आपले ना मोदक झालेले आहेत, आपण चेक करूया बघूया. चला, हाताला पीठ नाही लागत आहे, झालेत. मोदक आपले रेडी झालेले आहेत मस्त. असं वाटतं की चॉकलेटच मोदक आहेत, एकदम सॉफ्ट आणि मस्त टेस्टीच वाटतात आहे. आपण खाऊन पण बघूया, टेस्ट करू.
कसे आहे?
खूप सुंदर झालेत, तुम्ही नक्की ट्राय करा बघा. लहान मुलांसाठी म्हणजे सगळ्यांसाठी छान आहेत, एकदम पौष्टिक नाचणीचे मोदक. Thank you.